विषय क्रमांक 5, नेरूळ सेक्टर 19 येथील वंडर्स पार्कमधील हिरवळीची जागा वापराच्या शुल्काबाबत. महापौर साहेब, हा सन्माननीय महापौर साहेब, नवी मुंबई शहर हे अतिशय जागतिक पटलावर येण्याच्या दिशेने आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. महानगरपालिका, महानगरपालिकेचे पदाधिकारी, सर्व राजकीय मंडळी त्या अनुषंगातून काम करत आहे. आणि अशा अनुषंगातून काम करत असताना ह्या नवी मुंबईच्या सौंदर्यामध्ये भर म्हणून एक वंडर पार्क म्हणून त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं ठिकाण त्या ठिकाणी ते आहे. या शहराचा नावलौकिक काय हो केलाय ना, आम्ही बोललो ना, वावा करतो ना, ते जे केलं ते आम्ही नव्हतो तेव्हा, तुम्ही केलं ते काय? हा, अहो ज्यांच्या कृपेने मोठे झाला ते जरा आठवण ठेवा, नंतर बोला, मला बोलायला जाऊ नका. मी मध्ये बोलत नसतो कधी कोणाच्या, तुमच्या मध्ये बोलत नाही, एक लक्षात ठेवा. तर ते <laughs> नाही नाही असं हो, असं काय नाही, बाजूला वगैरे बोलत नाही, चांगल्या प्रकारे त्याने बोलू शकतो. फक्त त्या दिवशी एक इन्सिडन्स होता. ठीक आहे, ठीक आहे. नाही नाही असं काही नाही, राजा नाही, मी राजाच आहे त्या ठिकाणी, तो प्रश्न नाही, मी राजाच आहे, असं काय नाही.
भोईर साहेब, भोईर साहेब बोला बोला.
त्यांना सांगा ना गप्प बसायला. तर त्या ठिकाणी शहराच्या सौंदर्याच्या अनुषंगातून जे ठिकाण आहे अतिशय नावलौकिक आहे. मगाशी बंद केला बरोबर, नाव लौकिक त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशी जी जागा आहे जी शहरातील लोकांना त्या ठिकाणी मनोरंजनासाठी जी केली गेलेली आहे, त्याचं उद्दिष्ट जे आहे ते उद्दिष्ट त्या ठिकाणी सफळ होत आहे. आणि असं उद्दिष्ट असताना त्या ठिकाणी हे चांगलं ठिकाण असताना त्या ठिकाणी जर त्याच्यातला काही भाग हा लग्न समारंभ किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अनुषंगातून जर त्या ठिकाणी दिला तर त्याच्या पाठीमागे आपण हेतू काय, तर उत्पन्न. अहो उत्पन्न बघायचं झालं तर MIDC area आहे, त्या ठिकाणी सर्च मारा मालमत्तेच्या अनुषंगातून त्या ठिकाणी 20 लाख काय 2 कोटी रुपये त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतील जर त्याच्या दृष्टीने काम केलं तर. मग उत्पन्न केलं पाहिलं तर आपण एवढं मोठं हे या ठिकाणी कार्यालय उभारलं आहे, समोर मोकळी जागा आहे, मग त्या ठिकाणी गाळे बांधून भाडे तत्वावर दिले तर चालतील का? नाही चालणार. म्हणून त्या अनुषंगातून आपण पाहिलं गेलं पाहिजे की उत्पन्न म्हणून उत्पन्न 20 लाख मिळतं, पण ती हिरवळ त्या ठिकाणी केलेला लाखो रुपयाचा कोट्यावधीचा खर्च तर तो त्या ठिकाणी उद्या भविष्यातील कार्यक्रम करताना त्या ठिकाणी बाजारीकरण होईल, त्या ठिकाणी तो उद्ध्वस्त होईल. मग त्या ठिकाणी तो जर मेंटेन करायला तो जो खर्च होईल तो आपल्याला मग त्या ठिकाणी परवडणार आहे का? म्हणून जर का लग्न समारंभ इतर समारंभासाठी जर का जागा पाहिजे, नवी मुंबईमध्ये अनेक ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आपण राबवू शकतो. उत्पन्नाची बाब म्हणून वंडर्स पार्क त्या ठिकाणी द्यायला पाहिजे, अशी काही हे नाही. उत्पन्न वाढवायला आपल्याला अनेक साधनं आहेत, अनेक मार्ग आहेत, अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी काम करायला लावा.
परंतु अशा प्रकारचं नावलौकिक झालेलं चांगलं नवी मुंबईचं ठिकाण ते त्या ठिकाणी कुठल्या तरी छोट्याशा उत्पन्नासाठी आपण त्या ठिकाणी त्याची शांतता, त्या ठिकाणचा आनंद त्या ठिकाणी उपभोगता येणार नाही, अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी तयार करायचं हे अतिशय चुकीचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी हा जो प्रस्ताव आणलेला आहे, हा प्रस्ताव, हा सदरचा प्रस्ताव त्या ठिकाणी पटलावर मंजूर न करता सभागृहाला मी विनंती करतोय की अशा प्रकारचं जो नावलौकिक मिळवलेलं ठिकाण ते तशा पद्धतीनेच राहावं आणि अशा प्रकारच्या ज्या काही लग्न समारंभ वगैरे आहेत त्या ठिकाणी दुसऱ्या पर्यायी व्यवस्था करावी आणि मग महापालिकेने त्या ठिकाणी उत्पन्नाचा विचार करावा, एवढीच सभागृहाला मी विनंती करतोय.